बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंद दरम्यान दगडफेकीची घटना घडली होती. सदर प्रकरणात नवा मोंढा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर ताब्यात असलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होते. न्यायालयीन कोठडीत एका आरोपीचा रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास मृत्यू झाला. सदर आरोपी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले असता त्याला मयत घोषित करण्यात आले. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात मोठी गर्दी झाली. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, वयवर्ष 35, राहणार शंकरनगर असे मयताचं नाव आहे. सदर युवकावर 11 डिसेंबरला नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. त्याला ताब्यात घेण्यात आले होते. सध्या हा युवक कारागृहात न्यायालयीन कोठडीमध्ये होता. या युवकाला रविवारी सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले असता त्याला मयत घोषित करण्यात आले. घटनेची माहिती समजताच मोठ्या संख्येने भीम अनुयायी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाले. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. सदर घटनेची माहिती पसरताच बाजारपेठ बंद झाली. खबरदारीचा उपाय म्हणून राज्य परिवहन महामंडळाची बस सेवाही बंद करण्यात आली. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. रुग्णालयात जमा झालेले लोकप्रतिनिधी, समाजबांधव यांच्याशी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संवाद साधला.